संकष्टी चतुर्थीला अनेक गणेश भक्त उपवास करतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ होतात. पण ते लाभ काय असतात किंवा संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही उपवास करत असाल तर कुठल्या गोष्टींचं पालन तुमच्याकडनं झालं पाहिजे, संकष्टी चतुर्थी केल्याने नक्की कुठल्या गोष्टींची प्राप्ती मनुष्याला होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, संकष्टी चतुर्थीचं व्रत हे उपवास करून केलं जातं आणि रात्री चंद्रदर्शनानंतर उपवास सोडला जातो. श्री गणेशाचं अत्यंत प्रखर असं व्रत आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाबरोबर चंद्रदर्शन केल्याशिवाय उपवास सोडायचा नाही हा प्रमुख नियम. संकष्टी चतुर्थीचं व्रत बहुतेक करून कायमस्वरूपी धरतात, पण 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 काही जण अगदी काही संख्येसाठी सुद्धा हे व्रत करतात, जसं चार चतुर्थी, पाच चतुर्थी किंवा सात किंवा अकरा किंवा एकवीस अशा संख्येत सुद्धा संकल्प करून हे व्रत केलं जातं. प्रत्येक गणेश भक्तांना हे व्रत करावं असंही सांगितलं जातं. गणपतीच्या पावन आणि लोकप्रिय व्रतांपैकी संकष्टी चतुर्थीचं हे व्रत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने काय घडतं? तर संकष्टी चतुर्थीचं व्रत जर तुम्ही नियमित करत असाल तर ते व्रत तुमच्यासाठी सौख्यकारक असतं. संकट, गंडांतर, विघ्न ही सगळी या व्रतानं टळली जातात. कुंडलीतील दूषित मंगळ किंवा मंगळ दोषासाठी सुद्धा संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सांगितलं जातं. अनेक प्रकारच्या बाधा हे व्रत केल्याने संपुष्टात येतात. सर्व प्रकारच्या इच्छा सुद्धा हे व्रत पूर्ण करून देतं. गणपती बाप्पाचं वरदान प्राप्त करून देणारं हे व्रत आहे. मग हे व्रत कसं करावं? तर चतुर्थी ही एक तिथी आहे. प्रत्येक महिन्याला पंधरा दिवसांनी शुक्ल पक्ष आणि पंधरा दिवसांनी कृष्ण पक्ष असतो. दर महिन्याला कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. हे महत्त्वाचं, कारण की कृष्ण पक्षात येणारी चतुर्थीच संकष्टी चतुर्थी असते. शुक्ल पक्षामध्ये येणारी चतुर्थी ही विनायकी चतुर्थी म्हटली जाते आणि आपण संकष्टी चतुर्थीच्या व्रताबद्दल बोलतोय जी कृष्ण पक्षामध्ये येते. हे व्रत करत असताना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करणं अपेक्षित आहे. पण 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 उपवास करायचा म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, उपवासाच्या पदार्थांचा मारा आपल्या शरीरावर करायचा असा त्याचा अर्थ मुळीच नाही. शक्यतो तुम्ही फलाहार करून हा उपवास करू शकता, कारण तसंही संध्याकाळी हा उपवास सोडायचा असतो. संध्याकाळच्या वेळेला व्यवस्थित जेवणच करायचं असतं, त्यामुळे दिवसभर तुम्ही दूध आणि फळं खाऊन हा उपवास करू शकता, फळांचा रस घेऊ शकता. पण जे तेलकट तुपकट पदार्थ शरीराला अपायकारक आहेत अशा पदार्थांचा मारा स्वतःच्या शरीरावर करणं म्हणजे उपवास करणं असं अजिबात नाही, हे महत्त्वाचं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर रात्री चंद्रदर्शन करावं, गणपती बाप्पाची आरती करावी, चंद्राला नमस्कार करावा आणि मग या उपवासाची सांगता करावी. या दिवशी गणेश उपासना करणं अपेक्षित आहे. गणेश उपासनेमध्ये तुम्ही गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करू शकता. कुठला मंत्र आहे तर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा गणपतीची जी वेगवेगळी स्तोत्र आहेत त्यांचं पठणही या दिवशी करू शकता. त्यामध्ये गणेश स्तोत्र असेल, गणेश माला मंत्र असेल किंवा संकष्टी चतुर्थीच्या व्रताची पोथी आहे त्याचं वाचनही तुम्ही या दिवशी करू शकता. गणेश पुराण किंवा मुद्गल पुराणाचं वाचनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करणं अत्यंत लाभदायी ठरतं. खूप काही करता येत नसेल तर मन लावून उपवास करा, गणपती बाप्पाच्या एखाद्या मंत्राचा जप करा आणि अथर्वशीर्षाचं पठण करा. या प्रकारे तुम्ही हे संकष्टी चतुर्थीचं व्रत मन लावून केलं तर गणपती बाप्पा आयुष्यातली सगळी विघ्न दूर करतो, यात काही शंकाच नाही. हे झालं दिवसभराचं. पण रात्री जेव्हा तुम्ही चंद्रदर्शनानंतर गणपती बाप्पाची आरती करणार आहात, गणपती बाप्पाची पूजा करणार आहात, तेव्हा ती कशी करायची तर हळदी, कुंकू, शेंदूर या गोष्टी गणपती बाप्पाला वाहायच्या. दुर्वा आणि जास्वंदाचं लाल फूल अर्पण करायचं. शमी केवडा मिळत असेल तर तोही अर्पण करायचा. तुपाचा दिवा लावायचा, धूप, दीप, उदबत्ती हे सगळं लावून खिरापत किंवा मोदक यांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आणि गणपती बाप्पाची आरती करायची. म्हणजे तीन गोष्टी झाल्या, दिवसभर उपवास करणं, रात्री चंद्रदर्शन करणं, चंद्राला नमस्कार करणं आणि गणपती बाप्पाची पूजा करून गणपती बाप्पाची आरती करणं. या गोष्टी या व्रतामध्ये प्रमुख आहेत. या तीन गोष्टींनी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. या दिवशी तुम्ही गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊ शकता, पण नाहीच जमलं मंदिरात जायला तरी या तीन गोष्टी तुम्ही घरच्या घरी करू शकता. संकष्टी चतुर्थीचं व्रत गणपतीचं अतिशय महत्त्वाचं व्रत आहे. हे व्रत प्रत्येक गणेश भक्ताने केलं पाहिजे. गणपतीचा एक उपवास या व्रतामुळे महिन्यातून एकदा करता येतो. त्यामुळे आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून हे व्रत करणं गणेश भक्तांना आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा लाभदायी ठरतं. आता जर संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं थांबवायचं असेल तर काय करायचं? संकष्टी चतुर्थीचं व्रत थांबवताना उद्यापन करणं आवश्यक आहे. उद्यापनाशिवाय व्रताची सांगता करू नये. जेव्हा तुम्ही संकल्प करता की एकवीस चतुर्थी व्रत करेल किंवा अकरा चतुर्थी व्रत करेल तेव्हा त्याचं उद्यापन होणं आवश्यक आहे. आपण विशिष्ट संख्येत संकष्टी चतुर्थीचा व्रत किंवा उपवास धरला असल्यास उद्यापन करून त्याची सांगता करावी. अनेक जण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एकवीस वेळा अथर्व शीर्षाची आवर्तनं सुद्धा करतात. म्हणजेच एकवीस वेळा गणपती बाप्पासाठी गणपती अथर्व शीर्ष म्हटलं जातं. यामुळे इच्छित मनोकामना पूर्ती होते असं सुद्धा म्हणतात. मंडळी, या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट एक आहे की साधना करताना, उपासना करताना त्या साधनेचे काही नियम असतात जे पाळायला हवे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे व्रत करत असाल तर खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये, कुणाचं नुकसान करू नये, मांस आणि मदिरा या गोष्टींचं सेवन करू नये, सात्विक आहार घ्यावा, मन शुद्ध ठेवावं, आचार शुद्ध ठेवावे आणि हा संपूर्ण दिवस गणपती बाप्पाच्या स्मरणात घालवत आपलं नित्यकर्म करावं. म्हणजेच उपवासाने शरीर शुद्धी होते आणि हे काही नियम पाळल्याने मनशुद्धी सुद्धा होते.
हाच या उपवासाचा मुख्य हेतू आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने गणपती बाप्पाची कृपा होते हे वेगळं सांगायला नकोच. तर मंडळी, तुम्ही सुद्धा संकष्टी चतुर्थीचं हे व्रत करता का? गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव तुम्हाला कधी आलाय का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.